रेशनमधून गहू गायब, कार्डधारकांना महागडा गहू खरेदीचा भुर्दंड. सणासुदीच्या दिवसामध्ये ताटात भाकरी. सणासुदीच्या दिवसामध्ये रेशनमधून गहू गायब झालेला आहे. ऑगस्टपासून स्वस्त धान्य दुकानामध्ये गव्हाऐवजी ज्वारीचे वितरण सुरू आहे. अंत्योदय व प्राधान्य गटातील शिधापत्रिका धारकांवर बाजारातून महागडा गहू खरेदी करण्याची वेळ आलेली आहे. सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या. सर्व विभागामध्ये होणार अंमलबजावणी, थेट करता येणार तक्रार. एस टी बसमध्ये लावणार आगार व्यवस्थापकांचा संपर्क क्रमांक. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसमध्ये प्रवास करताना प्रवाशांना काही अडचणींना सामोरे जावे लागते अथवा काही समस्या निर्माण झाल्यास त्याची तक्रार करण्यासाठी बसमध्ये ती बस ज्या आगाराची आहे त्या आगाराचे आगार व्यवस्थापक व स्थान प्रमुख यांचे दूरध्वनी क्रमांक प्रवाशांना सुस्पष्ट दिसेल अशा प्रकारे चालकाच्या मागील बाजू दर्शनी भागात प्रदर्शित करण्यात येणार आहेत. सोने चांदीला पुन्हा झळाळी, मागणीही वाढली. सोने त्र्याहत्तर हजार तीनशे तर चांदी अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांवर. पंच्याहत्तर हजार कार्डधारकांची केवायसी पूर्ण, अन्नधान्य वितरण पारदर्शक, रेशन दुकानावर केवायसीची सुविधा, नागरिकांनो दुर्लक्ष नको. दररोज खाते उघडण्यासाठी गर्दी, लगेच मिळते खाते उघडून. लाडक्या बहिणींची बचत खात्यासाठी पोस्टाला पसंती. घाटीच्या मागण्या फास्ट ट्रॅकवर, पण पैशाचे सोंग आणता येत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नव्या सर्जिकल इमारतीसाठी तरतूद, वार्धक्यशास्त्र विभागासाठी दोन कोटी अन पेट स्कॅनचे आश्वासन. धनंजय मुंडे यांचे आश्वासन. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उत्साहात, पिकांच्या नुकसानीपोटी अग्रिम दिला जाईल. बीड जिल्ह्यामध्ये किती लाडक्या बहिणींना विधानसभेचे तिकीट मिळणार? केवळ केजमध्येच महिला उमेदवारासाठी सर्व पक्षांकडून दावेदारी. बाजारामध्ये लसणाची कांद्यावर मात, उत्पादक शेतकरी समाधानी. लसूण तीनशे पन्नास तर कांदा पंचेचाळीस रुपये किलो. हिंगोली जिल्ह्यात अधिसूचना जारी, जिल्हाधिकाऱ्यांचे विमा कंपनीला आदेश. सोयाबीनसाठी पंचवीस टक्के विमा अग्रिम रक्कम मंजूर. तीर्थदर्शन योजनेमध्ये ज्येष्ठांना तिरुपती बालाजीकडे ओढा, शासनाची योजना. सहाशे पाच पैकी तीनशे अठ्याहत्तर जणांचे अर्ज ठरले पात्र. शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी द्यावी, गणेश मंडपे यांचे चौदा दिवसापासून उपोषण. अतिवृष्टीमुळे शेतीचे झाले वाटोळे, पण नेत्यांना लागले आमदारकीचे डोहाळे. दुष्काळी चक्रव्यूहामध्ये भरडतोय शेतकरी, नुकसान भरपाईची मागणी. टेंभुर्णी येथे परिसरात पाहिजे तसा पाऊस न पडल्यामुळे विहिरींची पाणी पातळी खालावली. आता हलक्या जमिनीवरील कपाशी लागल्या सुकू. टेंभुर्णी परिसरामध्ये पिकांना मुसळधार पावसाची आवश्यकता. उमरी येथे अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम हातचा गेला, शेतकरी झाले आक्रमक. दोन हजार दुचाकी रॅलीद्वारे शासनाला मदतीसाठी घातले साकडे. परभणी येथे झालेल्या आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठकीत कोसळली आपत्ती, रखडलेल्या जमिनीच्या पंचनाम्यावरून अधिकाऱ्यांची खरडपट्टी.
पालम येथे घरकुलासाठी निधीचा पत्ता नाही अन प्रस्तावही धुळखात पडून. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेची स्थिती. एन पी एस वात्सल्य योजनेला सुरुवात, आतापासूनच करा मुलांच्या पेन्शनची सोय. अमरावती येथे सव्वीस हजार गरिबांना मिळणार हक्काचा निवारा. पीएम आवासचे उद्दिष्ट, चौदा तालुक्यांमध्ये लाभार्थींना दिलासा. पूरबाधित कुटुंबाचे ऐच्छिक पुनर्वसन करा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दरवर्षीच शिरत असते घरात पाणी. पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार मेंढी गट. मेंढीपालन व्यवसायाला प्रोत्साहन देण्याकरता तसेच राज्यातील भटक्या जमाती व तत्सम समाजातील पशुपालकांना बळ देण्यासाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत मेंढी गट पंच्याहत्तर टक्के अनुदानावर दिला जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक असणार आहे. सुधीर मुनगंटीवार व्यवस्थापन समिती समस्यांवरील उपाययोजनांचा आढावा. पीक नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना देणार झटका मशीन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.